हाय फ्रेंड्स, Nilima's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. चला बनवूया आपण पोपटीच्या दाण्याचे आळण. हे पोपटीचे सोले आहेत, दाणे आहेत, मार्केटमध्ये मिळतात. छान स्वच्छ धुवून घेतले मी आणि उकळायला ठेवून घेतले. थोडेसे शिजवून घ्यायचे आहे आपल्याला, तर उकळून घेतले. गॅस बंद करायचं आणि थोड्या वेळ तसंच झाकून आपण चेक करून घेतले शिजले काय तर, आणि झाकण लावून आपण तसेच ठेवून देणार आहोत. तर थोडा मसाला बारीक करून घेऊया. थोडंसं लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडासा हिरवा सांबार घेतलेला आहे. वाटून घेणार आहोत आपण पाणी न टाकता, आणि त्यामध्येच थोडेसे उकळलेले दाणे टाकून आणखी थोडंसं वाटून घेणार आहोत. बिना पाण्याने वाटायचं आहे, कोरडं वाटायचं आहे. आणि आता फोडणीला सुरुवात करूया. थोडंसं तेल गरम केलं आणि त्यामध्ये जिरं आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. जिरं मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे आणि थोडासा बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं होतं, जसं लसूण, मिरची आणि सांबाराचं आणि थोडेसे दाणे टाकून जे वाटण तयार केलेलं होतं ते टाकून राहिलेली आहे. ते छान कडसून घेणार आहोत आपण. तेलामध्ये थोडंसं पाच मिनटं छान परतून घ्यायचं आहे. थोडं कडसून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि थोडंसं तिखट टाकणार आहोत, कारण की आपण वाटणामध्ये हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, त्यामुळे थोडंसं अगदी लाल तिखट टाकलेलं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. आणि बारीक चिरलेले टमाटर टाकलेले आहे. मी दोन टमाटर घेतलेले आहेत आणि त्याला छान बारीक चिरून घेतलं. मसाला छान परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेले टमाटर टाकायचे आहे. टमाटर छान बारीक चिरून घेतलेले आहेत आणि टमाटर छान शिजवून घ्यायचे आहे आपल्याला. थोडंसं झाकण लावून पाच मिनटं आपण टमाटर वाफवून घेऊया आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण उकळून ठेवलेले दाणे टाकायचे आहे. जे उकळून ठेवले होते आपण ते दाणे टाकलेले आहे. दाणे छान परतून घ्यायचे, पाच मिनटं आणखी परतून घ्यायचं आणि त्यानंतर आवश्यकतेनुसार आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. जेवढं तुम्हाला पातळ पाहिजे, आळण जेवढं पातळ करायचं आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकायचं आहे. मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आता छान उकळून घ्यायचं आहे. आळण जोपर्यंत उकळून राहिलेलं आहे तोपर्यंत मी थोडंसं बेसन घेतलेलं आहे आणि बेसन पाण्यामध्ये छान घोळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बेसनाऐवजी ज्वारीचं पीठ पण घेऊ शकता, तांदळाचं पीठ पण घेऊ शकता. छान मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये आणि आळण उकळायला लागलं की त्यामध्ये आपण हे ओतून द्यायचं आहे.
बघा, आळण छान उकळायला लागलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण जे मिक्स करून ठेवलेलं होतं बेसन ते टाकलेलं आहे आणि छान आता उकळून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही बेसनाचा वापर करायचा आहे आणि छान घोटून घ्यायचं, घट्ट होईपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. बघा किती छान झालेलं आहे, उकळायला लागलेलं आहे आळण. पोळी, भाकरी किंवा भातासोबत कशासोबतही तुम्ही हे खाऊ शकता. खूप छान असं लागते हे आळण. अगदी पौष्टिक असं हे आळण आपलं तयार झालेलं आहे. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.